या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता यामध्ये त्र्याहत्तर कोटी चौपन्न लाख तीन हजार एवढा निधी इथं आलेला आहे. तर राज्यातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यातील दोन जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अ अवकाळी पाऊस अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसान भरपाईसाठी मदत देण्याबाबत हा जो काही जी आर इथं आलेला आहे. तर आता या शेतकरी बांधवांसाठी त्र्याहत्तर कोटी चौपन्न लाख तीन हजार एवढा निधी इथं सर्व शेतकरी बांधवांसाठी इथं आलेला आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये जे की पाच जिल्हे त्यामध्ये आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते सर्व शेतकरी बांधवांच्या डीबीटीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे तर अशामध्ये तुमचे पैसे इथं आजपासल्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी भरपाईची रक्कम मिळालेलीच नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राज्यामध्ये नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यातील अवकाळी पाऊस अतिवृष्टीमुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता यामध्ये जी काही भरपाईची रक्कम त्र्याहत्तर कोटी चौपन्न लाख तीन हजार एवढा निधी इथं मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते कशाच्या माध्यमातून पाठवण्यात येत आहे, थेट डीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथे निधी वितरित करण्यात यावा. या संदर्भात आता जे काही लाभार्थी शेतकरी आहेत ज्याचं जास्त प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे तर अशांना भरपाईची रक्कम सुद्धा जास्त इथं मिळणार आहे. तर आता त्र्याहत्तर कोटी चौपन्न लाख तीन हजार एवढा जो काही निधी आहे तर आता या जे काही पाच जिल्हे यामध्ये आहे तर आता जिल्ह्यावाईज जे काही किती निधी इथं तुमच्या जिल्ह्यांसाठी आलेला आहे ते सुद्धा आपण इथं दाखवणार आहे. तर आता यातच जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल, भरपाई अतिवृष्टी, तर जे काही तुमचा नैसर्गिक आपत्तीमुळे जर तुमच्या पिकाची जर भरपाई तुम्हाला अधिक काही मिळालेली नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, तुम्ही कशा पद्धतीने भरपाई मिळवू शकता यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे. ते जर तुम्ही व्हिडिओ बघितलेला नसेल तर लगेच बघून घ्या. त्यानंतर आता थोडं खाली यायचं आहे, जे की आपण इथं जिल्हे चेक करून घेणार आहोत. तर आता यामध्ये सर्वप्रथम आता यामध्ये नागपूर विभाग, तर नागपूर विभागामध्ये नागपूर आहे, वर्धा आहे आणि चंद्रपूर आहे. तर यांसाठी जून दोन हजार पंचवीस, जुलै दोन हजार पंचवीस, जून दोन हजार पंचवीस तर सेम सारखंच आहे. तर नागपूर विभाग विभागामधील नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर तर यांसाठी किती निधी आलेला आहे, किती शेतकरी हे हेक्टरी शेतकरी बाधित आहे, किती शेतकऱ्यांची संख्या आहे. तर इथं शेतकऱ्यांची संख्या नागपूरमध्ये एकच आहे, तर त्यासाठी झिरो पॉईंट चाळीस हेक्टर एवढं जे काही क्षेत्र आहे ते बाधित आहे, त्यांसाठी झिरो पॉईंट नऊ म्हणजे एवढा निकी निधी आहे ते त्यांसाठी आलेला आहे. तर त्याचप्रमाणे वर्ध्यामध्ये किती आहे, चंद्रपूरमध्ये, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर इथं खाली यायचं तर यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये किती आहे, दोन आहे. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे एक, त्यामधील एक आहे हिंगोली आणि पुणेमधील आहे सोलापूर. तर आता एकचं आहे जुलै दोन हजार पंचवीस आणि एकचं ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर यांसाठी देखील इथं निधी आलेला आहे. तर इथं निधी शेतकऱ्यांची संख्या बाधित हेक्टर क्षेत्र किती आहे ते तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर यांसाठी त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार एवढा निधी आता सर्व शेतकरी बांधवांच्या त्यामध्ये सोलापूर, हिंगोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर तर या पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता या जे काही पाच जिल्हे आहेत तर यांच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार रुपये एवढा निधी सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांच्या खात्यामध्ये तर आता पैसे जमा होण्यास सुरुवात. तर तुमच्या खात्यामध्ये पैसे किती जमा झाले कमेंट करून नक्की सांगा. Thank you.